शाळा सोडून 30 ते 35 वर्ष झाल्यानंतर मागे उरतात त्या शाळेच्या धमाल आठवणी. पण ते शालेय जीवन आठवणीपुरतं मर्यादित न ठेवता पुन्हा जगायला मिळालं तर? ही कल्पनाच किती भन्नाट आहे. ही कल्पना प्रत्यक्षात उतरवत कोल्हापुरातील सुमारे 50 वर्ग मित्रमैत्रिणींनी शालेय गणवेश अंगावर चढवत पुन्हा शाळेचा एक दिवस अनुभवला. प्रार्थनेपासून ते पीटीच्या तासापर्यंत या विद्यार्थ्यांनी धमाल केली. तसंच ज्ञानदान करणाऱ्या गुरुजींचं पाद्यपूजन करून त्यांचा सत्कारही केला. कोल्हापुरातील सदर बाजार परिसरातील कोरगावकर हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांनी हा अनोखा उपक्रम राबवला.
आपल्या शाळेत गेल्यावर जर आपलंच बालपण आपल्याला नाही दिसलं <laughs> तर मग.
शिक्षण पूर्ण झालं की प्रत्येकजण आपापल्या आयुष्यात रममाण होतो. नोकरी, व्यवसाय, संसार यातून वर्षानुवर्ष कशी जातात हे कळतही नाही. मात्र कधीतरी निवांत क्षणी मन मागे फिरतं आणि शाळेच्या किंवा कॉलेजच्या आठवणी डोळ्यासमोर सरकू लागतात. कोई लोटा दे मेरे बीते हुए दिन अशी भावना मनात निर्माण होते. त्यातूनच कोल्हापुरातील सदर बाजारमधील कोरगावकर हायस्कूलच्या 1989-90च्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी हा दिवस पुन्हा अनुभवण्याचा निर्णय घेतला. आपापल्या तत्कालीन सवंगड्यांना मेसेज, कॉल करून बोलावण्यात आलं आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी सुमारे 50 भर माजी विद्यार्थी चक्क शाळेच्या युनिफॉर्ममध्ये शाळेत जमा झाले. बेल वाजली आणि सर्वांनी प्रार्थना म्हटली. त्यानंतर शाळेतील त्यांच्या गुरुजींनी त्यांना ज्ञानदानही केलं. लहानपणी वर्गात बसत असलेला तो बेंच, मित्रमैत्रिणींसोबत केलेली मस्ती, धमाल यांचा पुन्हा अनुभव या विद्यार्थ्यांनी घेतला. सध्याचे अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निबंधक बाबासो वाघमोडे, माजी नगरसेवक मारुती माने, स्मिता माने, राजेंद्र बनसोडे, अरुण जाधव, प्रल्हाद तोरसकर, राजू कुरणे, महेश सपाटे, विजय पोवार, राजू विटेकर, अनिल पन्हाळकर, अनिल पाटील, रमेश भोसले, डॉक्टर प्रवीण कोडोलीकर यांच्यासह अनेक दिग्गज आणि मान्यवरांनी शाळेच्या वर्गात बसून 25-30 वर्षापूर्वीचा तो दिवस अनुभवला.
सायंकाळी पीटीच्या तासाला लेझिमचं सादरीकरण करत विद्यार्थ्यांनी आपल्या कलाकौशल्याला उजाळा दिला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सर्व गुरुजनांना एकत्र करून या विद्यार्थ्यांनी त्यांचं पाद्यपूजन केलं आणि भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करत त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. शाळेच्या त्या गोड आठवणी मनात साठवतच या विद्यार्थ्यांनी.